पारनेर तहसील कचेरी बाहेर पारनेरसह जिल्ह्याच्या पाणी प्रश्नावर शेतकरी संघटनेने उपोषण सुरू केले आहे. भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पारनेर तहसील समोर मंगळवारपासून उपोषण सुरू केलंय. येथील पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी पश्चिम वाहिन्यांचे वाहून जाणारे अतिरिक्त पाणी वळवून दुष्काळी भागाला द्यावे, डिंभे माणिकडोह बोगद्याचे काम त्वरित सुरू करावे, अटी शर्ती न लावता शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा आदी मागण्यांसह विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झालेत. या मागण्या मान्य न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा शेतकरी नेते संतोष वाडेकर यांनी दिलाय. तसेच येथे काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल असे वाडेकर म्हणाले. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे अशोक आंधळे, अविनाश देशमुख, संघटनेचे तालुका अध्यक्ष मनोज तामखडे, अरुण बेलकर, अन्सार पटेल, अनिल सोबले, संतोष वाबळे, अब्बास इनामदार, एस एल ठुबेसर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत शिंदे, नंदू साळवे, रघुनाथ मांडगे, दादू जांभळकर, आबासाहेब वाडेकर, शिवाजी तांबे, भावेश गायकवाड, वैभव साळवे, अजित साळवे आदींसह शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी.
भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा, भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा.
अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही. जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचा.
जेवढा पाऊस कधी पडत नाही म्हणजे पावसाळ्यामध्ये, तेवढा दोन दिवसात पाऊस पडला. पंधरा दिवस पाऊसच नाही, आभाळाकडे वाट पाहावी लागली, पाऊस संपला की काय असा विचार शेतकऱ्याच्या मनात. अशा या द्विधा अवस्थेमध्ये सुपीक असलेल्या
पारनेरच्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे, कारण पारनेर तालुक्याच्या हक्काचं जे कुकडी प्रकल्पामध्ये जे पाणी राखीव ठेवलेलं आहे ते पाणी मिळालं पाहिजे म्हणून गेल्या कित्येक दिवसापासून जवळपास चाळीस वर्षापासून याचा पाठपुरावा सुरू आहे, पण याची कुठल्याही राज्यकर्त्याने दखल घेतली नाही. फक्त निवडणुकीपुरताच हा हा मुद्दा आहे, त्याच्यानंतर कोणी याच्याकडे डोकावून पाहत नाही. त्याचबरोबर कर्जमाफीचा विषय असा आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या काळात ज्यावेळेस कर्जमाफी झाली, त्याच्यानंतर ठाकरे सरकारच्या काळात कर्जमाफी झाली, पण त्यांनी अटी शर्ती लावल्यामुळे बरेच शेतकरी त्यांच्यापासून वंचित राहिले. त्यामुळे कुठलाही शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे म्हणून सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, ही एक आमची मागणी आहे प्रामुख्याने. त्याचबरोबर प्रोत्साहनपर जे पन्नास हजार रुपये जाहीर केले होते ते ठराविक शेतकऱ्यांनाच मिळाले, तेही प्रत्येक शेतकऱ्याला मिळाले पाहिजे अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. जोपर्यंत आमच्या या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण सुरूच ठेवणार आहेत.
कान्हूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी या उपसा सिंचन योजनेची शासन दप्तरी नोंद आहे, पण गेली चाळीस वर्षापासून या योजनेंना अद्यापर्यंत मान्यता सुद्धा दिलेली नाही आहे. आपल्याला सांगितलं जातं की पाणी कमी आहे, परंतु आपण पाहतोय की जे पश्चिम वाहिन्यांचे जे वाहून जाणारं पाणी आहे, अतिरिक्त वाहून जाणारं पाणी, ते जर अडवलं तर अख्खा महाराष्ट्र दुष्काळमुक्त होऊ शकतो. मग आमची प्रामुख्याने ही पण मागणी आहे की अतिरिक्त वाहून जाणारं जे पाणी आहे ते अडवून या दुष्काळी भागाला देण्यात यावं. त्याचबरोबर डिंबे पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पर्जन्य पर्जन्यमान भरपूर आहे, पण त्या ठिकाणी साठवणूक क्षमता कमी असल्यामुळे ते अतिरिक्त पाणी वाहून जातं. पण ते वाहून जाणारं पाणी जर माणिकडोहामध्ये आणून सोडलं बोग बोगद्यामार्फत तर जवळपास अडीच टी एम सी पाणी वाढल आणि काही अंशी हा दुष्काळमुक्त करण्यासाठी ते पाणी उपयोगी पडेल.